Dharashiv किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गूळ आणि शेंगदाणे यांचे पौष्टिक लाडू. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा किलो काळा गूळ घेतलेला आहे आयुर्वेदिक आणि अर्धा चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. शेंगदाणे असे खरपूस भाजून घेतलेले आहेत, वरची साल काढलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मी शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाण्यानंतर शेंगदाणे टाकून झाल्यानंतर गूळ टाकायचा आहे, गूळ आधी टाकायचा नाही. आणि वरती परत थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. हे अशा पद्धतीने आपण गूळ शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक पण नाही, जास्त मोठं पण नाही, असं मध्यम ठेवायचं आहे. आता आपण सगळे गूळ शेंगदाणे सगळे बारीक करून घेऊया. बघू शकताय मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी तूप आणि विलायची पावडर टाकणार आहे. एक चमचा विलायची पावडर आणि दोन चमचे तूप टाकणार आहे. तुपाने चांगली टेस्टी येते अशी खमंग, तुपाने चांगली टेस्टी येते आणि वास पण छान येतो, त्याच्यामुळे मी तूप टाकलेलं आहे. आणि तूप, आयुर्वेदिक काळा गूळ, शेंगदाणे हे सर्व साहित्य पौष्टिक असतात. आता आपण लाडू वळून घेऊया. छोटे छोटे छान असे मध्यम आकाराचे लाडू करून घेऊया. झालेला आहे आपला लाडू तयार, बघू शकताय. असे आपण सगळे लाडू तयार करून घेऊयात. आता तयार आहेत आपले गूळ आणि शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.